मी तुमचा लाडका अमोल येटे. तर आपल्या आजच्या मिनी व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी म्हणणार आज काय नवीन विषय, बॅग अडकवून कुठं चाललाय, तर चला सांगतो पुढं. भावानं मी चाललोय पुण्याला आणि इथं मंगळवेढ्यात आल्यावर असं कळलं की एसटी पुढे गेल्या म्हणून. मग काय लगेच चोर पोलीस सारखं एसटीचा पाठलाग केला आणि एसटी थांबवली बघा. ह्या एसटी नंतर आपल्याला एक दोन शिवाय एसटी नव्हती, त्यामुळे भावानं कसं तर बसलो बघा कॅबिनमध्ये पंढरपूरपर्यंत. मी म्हणले जरा कॅबिनमध्ये उभार, नंतर ना जागा भेटेल तुला. गर्दी कमी झाल्या मला एकदम मागं सीट भेटली बघा. मग भावानं नातेपुतेच्या जवळ गाडी नाश्ता करायला थांबली बघा. मग मी बी मिसळपाव घेतला बघा, एकदम खतरनाक आणि नुसता तोंडाचा जाळ. आता हॉटेलमध्ये पण व्ही I P table करायला ते वाटतं बहुतेक, आणि आपण ज्या टेबलवर बसलेलं ते नॉर्मल होतं बघा. आणि हे यांचं हॉटेल आहे. परत फेरशी नाश्ता वगैरे झाल्या बस चालू झाली ते बघा. बसमध्ये चढलो निवांत, सीट वगैरे मागं घेतले आणि झोपलो बघा एकदम फर्स्ट क्लास. मग भावानं आपण उतरलो बघा स्वारगेटला. ह्याच्या ह्याच्या कशा रिॲक्शन. मग आपल्याला न्यायला आलता बघा परसुडॉन. त्याला म्हटलं घराकडे जाता जाता चल जरा पु ल देशपांडे बागला जाऊन येऊया. ही यांचं तिकीट आहे बघा, म्हणजे कसं हो डोळ्याचं दर्शन होईल आपलं तेवढंच. बघा इथं गोल्डन फिश पण आहे इथं. चला म्हटलं उद्यान विद्यान फिरून झाले, आता जाऊया माघारी. आपल्याला जर कटिंग करायचे होते बघा, म्हणजेच की परजोल करतोय इथं आलोय. मिनी ब्लॉग संपलेला आहे, सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.